नमस्कार, मी ऋतुजा. वर्षभराची कांदा लसूण मसाला चटणी बनवायची आहे, त्यासाठी मिरच्या एकीकडे आणायला जावा, खडे मसाले एकीकडे आणायला जावा, हे झंझट आता संपलेलं आहे, कारण Tushar Masale घेऊन आले आहेत मिरची आणि मसाल्यांचा कॉम्बो पॅक. 1 किलो मिरचीच्या प्रमाणापासून अगदी 10 किलो मिरचीच्या प्रमाणामध्ये तुम्हाला कॉम्बो पॅक्स उपलब्ध होणार आहेत. या कॉम्बो पॅकमध्ये काय काय असणार आहे, तर कांदा लसूण मसाला चटणीसाठी लागणाऱ्या मिरच्या आणि खडे मसाले, तेही अचूक प्रमाणात, त्यापासून बनवलेली कांदा लसूण मसाला चटणी अस्सल कोल्हापुरी चवीची बनणार आणि 1 किलो मिरचीपासून जवळपास 3 किलो कांदा लसूण मसाला चटणी बनवून तयार होते. चला तर मग पाहूया 1 किलो मिरचीच्या प्रमाणातील कॉम्बो पॅकमध्ये काय काय असणार आहे. जवारी मिरची 500 ग्रॅम, बॅडगी मिरची 300 ग्रॅम, काश्मीरी मिरची 200 ग्रॅम, धने 250 ग्रॅम, खोबरे 250 ग्रॅम, तीळ 125 ग्रॅम, जिरे 125 ग्रॅम, मोहरी 50 ग्रॅम, हळकुंड 25 ग्रॅम, मेथी 25 ग्रॅम, बडीशेप 25 ग्रॅम, लवंग 10 ग्रॅम, दालचिनी 10 ग्रॅम, बदाम फूल 10 ग्रॅम, काळी मिरी 10 ग्रॅम, शहाजिरे 10 ग्रॅम, रामपत्री 10 ग्रॅम, जायपत्री 10 ग्रॅम, तमालपत्री 10 ग्रॅम, हिरवी वेलची 10 ग्रॅम, मसाला वेलची 10 ग्रॅम, जायफळ 10 ग्रॅम, दगडफूल 10 ग्रॅम, खडाहिंग 10 ग्रॅम, खसखस 10 ग्रॅम, त्रिफळ 10 ग्रॅम, नाकेशर 10 ग्रॅम. 1 किलो मिरचीच्या प्रमाणातील हा कॉम्बो पॅक ऑर्डर करण्यासाठी आत्ताच कॉल करा 7058607738 या नंबरला. जर तुम्हाला 1 किलो मिरचीपासून कांदा लसूण मसाला चटणी बनवायची असेल तर हा कॉम्बो पॅक तुमच्यासाठी अतिशय उत्कृष्ट आहे आणि तुम्हाला कस्टमाइज कॉम्बो पॅक हवा असेल तोही तुम्हाला इथे मिळणार आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Tushar Masaleला आत्ताच फॉलो करा.